वनविभाग यांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात, चक्क दोन शेतकऱ्यांची आत्महत्या. कानोली बारा गावात या अगोदर याच वर्षी दोन शेतकऱ्यांची आत्महत्या झाली असून तिसऱ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून होत आहे असा आरोप गावकऱ्यांकडून होत आहे. गावकऱ्याची मागणी, शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. आदिवासी शेतकऱ्याला न समजल्यामुळे टीपी न काढल्यामुळे शेतकरी राजेंद्र मडावी टीपी नाही काढल्यामुळे शासनाचा दंड भरायला तयार असून पण त्यांचा ट्रक आतापर्यंत दिलेला नाही. चक्क ट्रकला दोन महिने तीन दिवस झाले असून शेतकऱ्याचा ट्रक वापस पण नाही भेटला आणि ट्रक वन परिक्षेत्र हिंगणा येथे ट्रक जमा आहे. शेतकरी जंगलाचे पैसे विकून कर्ज खंडवणार की ट्रकवाल्याला भाडे करून देणार असा विचार शेतकऱ्याला येऊ लागला. वनपालाला पंधरा दिवसात चौकशी पूर्ण करून संपूर्ण प्रकरण वन परिक्षेत्र अधिकाऱ्याकडे त्यांना सादर करावे लागते. वन परिक्षेत्र अधिकाऱ्याला विशिष्ट शिफारशीसह प्रकरण निर्णय घेणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याकडे पाठवावे लागते. सक्षम अधिकाऱ्याला पंधरा दिवसाच्या आत आदेश जारी करावे लागते. पूर्ण प्रक्रियेला अंदाजे एक महिना कालावधी लागेल. वन विभागाकडून जंगलातला माल होय म्हणते तर शेतकऱ्याला कापण्याची परवानगी कशी दिली? एका हिंगणा प्रतिनिधीचं वन विभागाच्या अधिकाऱ्यासोबत बोलणं झाल्यावर ते केस वापस पाठवली. डबल मोजणी करावं लागेल तर मोजणी नाही झाली तर शेतकऱ्याचे सत्तावन्न झाडे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या खसऱ्यातून मोजणी नाही झाली तर कशाच्या आधारे डेपोला जमा केलेले आहे. सदर प्रकरणात संपूर्ण प्रक्रिया करायला अंदाजे एक महिना कालावधी असा वेळ लागतो, पण या प्रकरणाला दोन महिनेपेक्षा जास्त कालावधी लागलेला आहे. तरी पण पूर्ण प्रक्रिया झालेली सध्या तरी दिसून येत नाही. अशी जर वेळ आली शेतकऱ्याला तर शेतकऱ्याने आत्महत्या केली तर याला जबाबदार कोण राहील असा सवाल जनतेतून होत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे, उद्या चालून शेतकऱ्यांना कमी जास्त झालं तर याला जिम्मेदार वनपाल राहील. हिंगणा प्रतिनिधी नीलम चकोले.